नमस्कार, HINGNA WARTA NEWS CHANNELमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सुकू हिंगणा परिसरातील बिबट्यांची दहशत आणि या हिंगणा तालुक्यामध्ये सुकडी कलार येथील वयोवृद्ध नागरिक यांच्यावर प्राणघात हल्ला केलेल्याने श्री सुरेश कंगाली आता सुखरूप झालेले आहे आणि त्यांच्यावर प्राणघात हल्ला झालेला होता दिनांक चौदा सप्टेंबर रोजी. याबाबत आम्ही सविस्तर त्यांच्याकडनं माहिती जाणून घेतली आहे. धन्यवाद. पुढे बघा.
चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्या सुकडी कलार गावात येथील जे कंगाली जी आहे त्यांच्यावर वाघाचा हल्ला झालेला होता आणि त्या वाघाचा हल्ला झाल्यामुळे गावातील जे सरपंच आहे श्री जी उईकेजी यांनी तात्काळ आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांच्या वतीनं तात्काळ त्यांना उपचाराकरता दवाखान्यात पोहोचवलं आणि ते उपचार म्हणजे तात्काळ मिळावा त्यांनी पूर्ण शासकीय यंत्रणाला सूचना देऊन ती सूचना च्या आधारे त्यांना ते उपचार प्राप्त झाले.
बस दोन मिनिट झोप येतो ना दोन मिनिट आले आले का तुम्ही?
आज ते सुखरूप घरी आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊ की वाघाने कसं काय त्यांच्यावर झपटा घेतला, हल्ला कसं झालं आणि त्यांची काय म्हणणं आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय नाव आपलं?
सुरेश दमलू कंगाले.
कंगाले साहेब, कोणत्या दिवशी वाघाचा हल्ला झाला तुमच्यावर?
शनिवारी.
शनिवारी. काय तारीख होती?
तारीख मला मालूम नाही.
चौदा सप्टेंबर.
हा, चौदा.
अच्छा, कंगाली साहेब, तुम्ही कुठे गेले होते? म्हणजे हल्ला कसा प्रकारे घडला?
म्हणजे गाई बकऱ्या चारण्या गाई बकऱ्या चारायला गेलो होतो जंगलात.
जोरात जोरात जोरात. हा.
म्हणजे एक सोबती होता मांग मांग होता, त्या लागल्या पाटानं गाई बकऱ्या.
हम्म.
मी गेलो त्याले आणायला, मा काही लक्ष पडलं नाही.
हम्म. हम्म.
तर त्या गाई बकऱ्या मागं पलटल्यावर तो आमने सामने दिसून गेला. म्हणजे मग आता कसं करायचं बा, तर मग मी उभा राहून गेलो.
हम्म. हम्म. अच्छा.
हो, आमना सामना झाल्यावर मग मी उभा राहून गेलो.
हा. बरं बरोबर.
तर तो मग डकरतच आला मायावर.
हा हा. अच्छा.
मी ना म्हणलं आता ये, आता कुठं जाऊ.
हा हा हा.
मी मग गेलं त्याच्या हे डोसकं देऊन दिलं त्याच्या तोंडात.
अच्छा.
हो, डोसकं दिलं, त्यानं पकडून घेतलं.
हा. हम्म.
पकडून घेतल्यावर मी बसून गेलो कोंबड्यावर.
हम्म. हम्म.
त्याच्या मग समोरचे पंजे पकडून घेतले मी.
हम्म.
हो, तरी वीस पंचवीस मिनिट त्याची मावाली झाली चांगली.
हम्म. अच्छा.
हो, मग तोलतोल तोलतोल केलं.
हम्म.
मी असा फळावर फेकून दिला त्याले.
हम्म.
मापाशी होती लट, दोन्ही हातांना त्याच्यावर देऊन दिला.
हम्म. अच्छा.
हा, मारलं मग त्याला.
हम्म. मारलं.
हा, मारल्याच्या नंतर मग तो पळाला.
पडा. अच्छा.
मग तिथून उठून मी आलो, पाणी प्यायला.
कुठे पाणी प्यायला कुठे आले?
तिथंच होते.
तिथे.
हो, तिथंच पाणी प्यायला आलो.
अच्छा.
मग सुट्टी आला काऊन काऊन म्हणलं अशी घटना झाली बा.
हम्म, हम्म.
मग त्याले गाई पाई अशा चव्हाणात काढून नेल्या.
बरं.
मग मी म्हणलं घराकडे जातो.
हम्म.
मग घरी आलो. मग घरी आल्यावर मग यायनं दवाखान्यात नेलं.
बरं, बरं. अ, यांनी म्हणजे सरपंच साहेबांनी सरपंच साहेबांनी कोणत्या गाडीत दवाखान्यात दिलं तुम्हाला?
हो, हे रामराव मडावे.
त्यांच्या.
हो, त्याची शेती होती, तिथं काम करायला आले होते.
बरं बरं बरं.
हो, आमचेच नातेवाईक.
तर तात्काळ सरपंच साहेबांनी तुम्हाला म्हणजे उपचार घेण्याकरता दवाखान्यात पोहोचवलं.
हो हो हो.
आता तब्येत ठीक आहे?
हो, आहे पण
औषधं चालू आहे. डोक्यावर मार लागलाच आहे का?
हो, चांगलं आहे.
चांगला मार आहे. तर काय त्याच्यावर इश- हे लागले आहेत आपले स्टिचेस वगैरे?
हो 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 चालेल.
डॉक्टर काय म्हणाले?
बोलावलं दोन दोन सोमवारला.
म्हणजे सुट्टी केव्हा झाली? सोमवार. तर स्टिचेस वगैरे लागले असल्यानं ते
हो, तर तोडले टाकले.
अच्छा. बरं बरं. आणि तुमच्या या घटनेला अ, शासनाकडनं कोणी कोण कोण दखल घेतली, कोण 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 पोहोचले तुम्हाला उपचारासाठी?
हा, म्हणजे फाशी.
फॉरेस्टचे सगळी लोक आले.
हो.
अच्छा. याच्यामध्ये शासनाकडनं काही तुम्हाला अ, स- सहकार्य प्राप्त झालेलं आहे?
हो, झालं.
काय काय दिलं शासनाने?
पाच लाख.
पाच पाच लाख रुपये.
लाख. हो.
अच्छा. हे चेकद्वारे तुम्हाला शासनाने पाच लाख रुपये दिले.
हो.
बरं बरं बरं. घरी कोण कोण आहे तुमच्या?
आहे ना?
घरी कोण कोण आहे? किती मुलं बाळ आहे तुम्हाला?
दोन मुलं, दोन मुली.
दोन मुलं, दोन मुली. बरं. हे जे खतरनाक जे घटना झाली त्या घटनेला तुम्ही कसं पाहता?
हो. म्हणजे
हा जे खूप गंभीर घटना होती, याच्यामध्ये काय पण होऊ शकलं असतं, पण तुम्ही हिंमत जे बांधली वेळेवर आणि त्याच्यात सुटका मिळवली, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो हो. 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 मला समजत नाही राहिलं सांगावं.
देवाची कृपा झाली.
अहो, देवाची म्हणा का आपल्या शक्तीने म्हणा, आपण काही म्हणा.
बरं बरं. अच्छा. आता जे संपूर्ण जो आपला उपचार आहे, हा उपचार तुम तुम्हाला शासनच्या खर्चानं होत आहे की तुम्ही आपल्या खिशात
हा. नाही, आपल्या स्वतःच्या यानं लागला.
स्वतःच्या खर्चाने? तुम्हाला किती खर्च आला?
आम्हाला आला पस्तीस.
पस्तीस हजार तुम्ही स्वतः खर्च केलाय, शासनाने नाही खर्च केला?
हो, म्हणजे याच्यामध्ये डब्याचं तिकीट, पाणी, खाण्यासाठी काही अंगूर फांगूर हे दवा पाणी.
हा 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 हा. तुम्ही स्वतः खर्च केलाय आणि शासनानं कुठला खर्च दिला नाही का म्हणजे अम, उपचाराचा?
हो. म्हणजे ल- यानं रणजीत साहेबांना दहा हजार रुपये दिले.
बरं, रेंजर साहेबांनी दहा हजार रुपये दिले. बरं बरं बरं. आणि हे जे तुमच्या डोक्याला जो मार आहे, आताही मार आहे, तर त्याचा बरं होईल केव्हा?
हा.
आता आता दोन वेळा बोलवले, तारीख दिली.
किती दिवस लागेल म्हणजे डॉक्टर? दोन वेळा तारीख दिली तर.
आता ते नाही झालं तर जास्त जर होत दिसलं तर आपल्याला करावंच लागेल त्याच्यावर.
अच्छा, तर डोक्याला जबर मार आहे ना?
हो
पण ह्या डोका पकडला होता तुमचा पूर्ण.
हो, इथून एक दात तोडला होता, ह्या दात एवढा हे पाठीच्या अंदर आहे
अच्छा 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 हो ना?
पूर्ण असा इतकं सुरुवात आहे.
अच्छा, असं दाताला पकडलं होतं.
हे
हो हो,
हे हे
ठीक आहे. आपण आराम करा, उपचार घ्या व्यवस्थित आणि आपलं आरोग्य व्यवस्थित नीट लवकर करा, है ना.
हा हा
गावाचे सरपंच आहे सुरेशजी उईके साहेब, हे नेहमी सहकार्य आहे.
हा सीताराम सीताराम सीताराम
हा, सीताराम उईके साहेब, हा ते आपल्या सहकार्याला नेहमी आहे. ठीक आहे, धन्यवाद.
हा हा
जे तुमचे पतिदेव आहे त्यांच्यावर वाघाने हल्ला केला होता.
हो, हल्ला केला त्यांनी.
चांगलं
काय?
आता आम्ही घरी होतो, आम्हाला काही माहित नाही.
अच्छा
ते आले तिकडून लोक तसंच मग लेकरांनी धरून आणलं माझं, तिकडून गेले ना पाहुणाशी बाबा लढून राहिले म्हणून त्यांनी.
अच्छा, बरं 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 बरं
ते बस पडल्या आणि करेत मा माझ्या भावाले बोलावलं सरपंचाले.
हां हां हां
ते म्हणलं बाबा कसं, तर मग त्याने गाडी आणली मा बहीण लेकाची आणि पोस्ता केला आहे मध्ये.
बरं बरं बरं. किती दिवस राहिले दवाखान्यात?
दहा दिवस.
आता तब्येत त्यांची चांगली आहे?
हो, आता सध्या चांगली आहे.
पण डोक्यावर जे मार आहे त्याचं स्टिचेस लावले आहेत?
हो हो.
अच्छा अच्छा अच्छा. काय म्हणाले डॉक्टर?
अजून शनिवारी ये जा म्हणे, पुन्हा तुम्ही दोन वेळा जा म्हणे.
अच्छा अच्छा अच्छा. आणि तुम्हाला शासनाकडनं काही मदत भेटलं?
मदत म्हणजे तसे पाच लाखाचा चेक भेटला.
भेटला.
हो
बरं बरं बरं. आणखी सरपंच साहेबांनी याबद्दल योग विशेष योगदान दिला का? म्हणजे त्यांनी धावपळ केली का वेळेवर?
हो हो केली हो के हो हो केली केली हो आले होते.
त्यांच्या प्रयत्नामुळे हे सगळं झालं. बरं बरं बरं. धन्यवाद. चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक वाघ हल्ल्याने गावातील एक नागरिक सुरेश दमरोजी कंगाली यांना एका वाघाने घायल केलेलं होतं. त्या घायल केलेल्या व्यक्तीला या गावातील सरपंच जी आहे श्री सुरेशजी उईके यांनी तात्काळ म्हणजे त्यांच्या फोर व्हीलर, त्यांच्याकडे फोर व्हीलरची व्यवस्था होती, ते फोर व्हीलरमध्ये बसून त्यांनी तात्काळ तिथे त्यां त्यांच्या सोयीनं ल लता मंगेशकर दवाखान्यात पोहोचवलं आणि त्यांना ते उपचार करण्यास तात्काळ त्यांनी मदत केली. आज ते आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांनी ही तत्परता कशी काय केली आणि त्यांचं काय प्रतिक्रिया आहे. सर, आपलं नाव काय?
सीताराम दौलतराव उके, गटकला सुगुतला सरपंच.
हां हां
तर चौदा तारखेला सप्टेंबर चौदा सप्टेंबरला तो माणूस गुरे चारत जा चारण्यासाठी त्याची शेती म्हणजे गुरे चारण्याचा आहे हा धंदा आहे.
चौदा सप्टेंबरला ना? बरं
शेत गुरे चारता असताना तिने अडीच वाजता अडीच वाजता त्यांनी वाघाने हमला जंगलामध्ये, तिथून सने ते आमचं अंतर अडीच किलोमीटर आहे जंगल, त्या जंगलामध्ये त्या वाघाने हमला केला.
बरं बरं
त्या हमल्यामध्ये सुरेश दमडू कंगाले हा माणूस गुरे पलटवताना त्याच्या अचानक वाघाने मागून हमला केला. त्यामुळे त्याच्या दोघांचा संघर्ष झाला. त्या वाघाचे त्यांनी पंजे पकडले आणि दोघा संघर्ष होऊन त्या दोघांची तिथे लढाई झाली.
बरं
पंधरा मिनिट चालली ते पंधरा मिनिटापर्यंत त्या वाघाच्या तिथे स्पॉटवर आम्ही गेलो.
बरं
गेलो असताना दुसरी चौकशी केली तर त्याचे गोटे गिट्याने रक्ताचे थेंब सुद्धा पडले होते. त्या वाघाला त्यांनी पलटवला आणि पंजे पाडल्या गेला.
हो
त्याच्याजवळची काठी होती, त्या काठीने दोन काठी त्यांना त्या वाघाच्या त्या मानेवर टाक मारला.
हो बर
त्यामुळे तो वाघ दांदरला आणि वाघ सोडून पळाला.
बरं
त्या टायमात हा बचाव करण्यासाठी आपला घावेल झालेला व्यक्ती सुरेश दमडू कंगाले हा तिथून आपला मोकळेल दुपट्टा बांधून सन्या अडीच किलोमीटर अंतरावर येणारा आपल्या घरी पोहोचला.
बरं हो
त्या पोहोचताबरोबर त्याची पत्नी माझ्याच घरी होती त्यावेळेस, मी ते घरी होतो, त्यात मी शेतात होतो. शेतात असताना माझ्या पत्नीने फोन केला, सुरेश दमडू कंगाले घावेल केला, तुम्ही ताबडतोब या. तसंच मी घरी आलो आलो आणि आमचे विस्तार अधिकारी मडावी यांची फोर व्हीलर गाडी अचानक शेतावर ते आले होते. आले असताना आणि त्यांना मडावी लवकर आपल्या कंगाला घावेल केला, ताबडतोब आपल्याला जावं लागतं. त्यांनी ते गाडी घेतली, बाकीच्या प्रायव्हेट गाड्या भेटत नव्हत्या, त्यांनी ताबडतोब मी तसेच मी वन समितीचा अध्यक्ष असल्यामुळे रावण ऑफिसर पी के सर आणि आमचे ते गार्ड गार्ड मॅडम सर्व त्यांना आम्ही फोन केला.
मॅडम हो
त्यांनी सांगितलं ताबडतोब दवाखान्यात जेवढ्या लवकर येईल तेवढ्या लवकर तुम्ही घेऊन या. तर आम्ही स्टाफ सर्व तिथे होतो. रेंजर साहेब तिथं, रेंजर मॅडम तिथं आल्या आणि त्यांनी सगळी त्यांचे पेशंट कसे किती जखमी आणि ताबडतोब एक चौकशी करून त्यांनी ताबडतोब बेड दिला. बेड दिल्यानंतर आम्ही नंतर ते ॲडमिट नंतर केलं, त्यांच्या सिटी स्कॅन केला. सिटी स्कॅन करून ते जखमीवर त्यांना तिला चालू चालू केला. त्यांनी चालू केल्यानंतर सात वाजेपर्यंत आम्ही तिथं होतो. त्यांना बेड बिड झाल्यानंतर मी सात वाजता आपला सात वाजता अजून आमच्या आम्हाला साधन नसल्यामुळे आम्हाला रामरावजी मडावी विस्तारित आमचे त्यांनाच आम्हाला आठ वाजता मी सोडून दिलं.
बरं बरं सर, हे आपलं हे जे आहे लता मंगेशकर हॉस्पिटल हिंगण्यातला की नागपुरातला?
नाही, हिंगण्यातला, हे एम I D सीमध्ये हिंगण्यात राजीवनगरच्या तिथे आहे.
हिंगण्यातला हे मॅडम ती तिथे तिथे आहे ना? बरं बरं बरं. आता त्यांची कशी आहे तब्येत?
आता त्यांची प्रकृती सध्या अगोदरच्या पेक्षा बरी आहे. त्यांना सुट्टी झाली नाही नाही सुट्टी झालेली आहे.
बरं, आता भर भरतीच आहे पण आहे ना? सुट्टी झाली आहे, तर आता गावात आलेले आहेत.
हो, सुट्टी झाली, गावात आहे.
अच्छा अच्छा अच्छा. आणि त्यांना शासनाकडनं काही मदत दिलेली आहे आमदारांनी?
शासनाकडून नाही, सर्व हा चेक फॉरेस्ट डिपार्टमेंट दिला आहे. फक्त शासन फक्त आमदार त्याशी चेक देण्याच्या टायमामध्ये त्यांची सर्व ते भरपाई त्याची जंगली जनावरचा जो हल्ला होतो तर तो आमचा जो नुकसान भरपाई आहे जंगलाच्या कोणत्याही जनावरचा आहे, शेतीचा कायचा तर ते फॉरेस्ट डिपार्टमेंट त्या फॉरेस्ट डिपार्टमेंट ते आम्ही रक्कम दिली आणि आमदार साहेब त्यांनी त्याच्या हाती त्या दिवशी चेक दिला.
फॉरेस्ट डिपार्टमेंट. हम्म, हम्म, हम्म. बरं
त्या दिवशी चेक देण्यासाठी त्या टाइम मी
बरं बरं बरं. आणि त्याच्यामध्ये आता ते घरी आले तर त्यांचं पूर्ण जी रक्कम आहे ते भरले आहेत का? व्यवस्थित झालं.
हो, रक्कम भरली. हो, पण पूर्ण अजून वाच आहे, त्यांना अजून दोन तीन साठ ट्रीटमेंटसाठी बोलवलं आहे.
व्यवस्थित झाल्या. बरोबर
टाके लाग टाकले, मग डोक्याला खूप घाव होता, टाके काढले त्याचे.
बरोबर.
आता तीन दिवसानंतर त्यांना पुन्हा दवाखान्यात बोललो, त्याची दवाई पाणी करणार.
उईके साहेब, आज ही एक बातमी प्रकाशित झाली आहे काही वृत्तपत्राला की आपल्या हिंगण्याला जे पठार आहे, जसं सुकडी कलार आहे वगैरे, तिथे अतिशय वाघांचं संचालन चालू आहे.
हो हो चालू आहे.
तर याच्यामध्ये भीतीचं वातावरण गावात आहे का?
गावात वातावरण म्हणजे शेतकरी शेतात जाण्यासाठी, आपल्या शेतामध्ये जंगलात शेत आहे, त्या शेती जाण्यासाठी भीती वाटतो.
हो.
गुरे जाण्याचा जो तो भीतीच वातावरण निर्माण झालं. जे आमच्या पठार भागात जेवढा आहे जनावरांचं त्या वाघाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर त्यावेळेस आम्ही त्यांना फॉरेस्ट डिपार्टमेंट विनंती केली, तर त्यांनी सांगितलं आम्हाला जोपर्यंत जे वारंवार जर हल्ले करल माणसावर तो तोड करतो तर त्या टायमाला आम्हाला शासनाचे आदेश, आम्ही एक कर्मचारी आहोत, आमच्या तिकडून आदेश आल्यानंतर शासनाकडून आदेश आला आम्ही त्याचा पकडण्यासाठी प्रयत्न करू असं त्यांना आम्ही विनंती केली. आणि आमची ठराव बी आम्ही त्यांना कमिटीचा आता उद्याला मिटिंग आहे, आम्ही तसा ठराव काढून त्या फॉरेस्ट डिपार्टमेंट देतो की आम्हाला वाघापासून भीती निर्माण झाली, गुरे चारायसाठी जात नाही, आम्हाला शेतीत जाण्यासाठी आपल्याला त्रास होत आहे किंवा भीतीच वातावरण झालं, वाघ असेल का काय म्हणून सात रात्र झाली जवळपास.
बरं. वाघ.
त्या दिवशी आमच्या इथं वाघाचेच आहेच आहे सोनकुत्रे पंचवीस लोकांचा कळप आहे, तो कळप आहे.
हम्म.
त्या दिवशी आमचा चपराशी आमचा बीट गटक्रमचा नांद्रा येतो, आमच्या दौंडी द्यायसाठी आमच्या चपराशी गेला असता सहा वाजता साडेपाचच्या सुमारास आडवेस पंचवीस जन जंगली कुत्रे, सोनकुत्रे म्हणताला, ते कुत्रे आडवे आले, तो पोरगा तिथेच थांबून गेला.
हम्म. हा हा. हा.
त्याच्यामुळे आम्हाला दोन तीन गाड्या घेऊन त्यांना फोन केला, आम्ही दोन तीन गाड्या घेऊन त्याला त्या पोराला सोबत आलो.
म्हणजे जंगली जनावरचा अतिशय लोकांना एक भीतीचं वातावरण तयार आहे ना.
अतिशय त्रास वातावरण झालं.
तर याच्यामध्ये तुम्ही वन समितीला आता फॉरेस्ट डिपार्टमेंट काही दखल घेत आहे का?
दखल अजून त्यांनी त्यांनी त्या त्या दिवशी आम्हाला कळू आम्ही त्यांनी सांगितले आहे हमल्याबद्दल, तर त्यांनी सांगितलं तुम्ही वाघाचा काहीतरी बंदोबस्त करा, नाही तर तर आम्हाला त्यांच्यापासून त्रास होतो, नाही तर मग त्यांना काहीतरी मारण्याचा प्रयत्न करा की पकडून सर कुठेतरी हलांतर स्थलांतर करा, असं त्या विनंती केली.
हम्म. हम्म. बरं बरं.
पण त्यांनी सांगितलं शासनाचे आदेश आहेत, प्रत्येक ग्रामपंचायत आम्हाला जर कमिटीचा ठराव येत असेल आणि आता आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंट माहिती मिळत असेल तर आम्ही तो प्रयत्न करू.
हो. बरं
तर आम्ही आमच्यापर्यंत आमच्या बाकी गावाला आम्ही माहिती दिलीच आणि आमच्या कमिटीकडून उद्याला मी कमिटीमध्ये ठराव घेतो, फॉरेस्ट डिपार्टमेंट ठराव घेतो का आमच्या जनावरांपासून खूप त्रास आहे, त्रास भीतीच वातावरण झालं, जंगलातली आम्ही शेतकरी आहे, शेतमजूर आहे, तो जाऊ शकत नाही, गुरे चारायसाठी तुम्ही जाणारे माणूस ते नाही जाऊ शकत, तर उद्या येणार कुठे चारायचे, शेतीत जाणार नाही, शेती पिकवणार तर काही त्या त्याचा जीवन जगत जगणार असं
बरं बरं बरं. तर या सगळ्या प्रॉब्लेममध्ये तुम्ही ठराव घेऊन वन विभागाला कळवणार.
कळणार.
बरोबर. धन्यवाद साहेब आपण दिलेल्या माहितीबद्दल. हे होते सुकडी कलार ग्रामपंचायतचे सरपंच कोची उईके. यांनी सांगितलं की जे कंगाली आहे त्यांच्यावर वाघांनी हल्ला केला होता, त्या हल्ल्यामध्ये ते कशी काय त्यांना मध्ये रुग्णालयापर्यंत पोहोचविण्याचा जो त्यांनी निष्ठावंत एक सरपंच नात्याने आणि गावाचे प्रमुख असल्याने कसं काय त्यांना उपचार करण्याकरता सहकार्य सहकारी आहे जे वन विभागाचे, ते सहकार्यांच्या पूर्ण यंत्रणा करणं, ते त्यांना सूचना देऊन कसं काय ते केलं, हे सगळं त्यांनी आज सांगितलेलं आहे. धन्यवाद. HINGNA WARTA NEWS CHANNEL आमचे कॅमेरामॅन पीटर.